नमस्कार, श्री Swami Samarth. इच्छित जोडीदार मिळवण्यासाठी प्रदोष व्रताला करा या गोष्टी, भगवान शंकर होईल प्रसन्न. त्रयोदशी तिथी भगवान शिवाला समर्पित आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथी आणि शुक्ल पक्षातील त्रयोदशी तिथीला प्रदोष व्रत पाळले जाते. वैशाख महिन्यातील पहिला प्रदोष व्रत चार जून रोजी होणार आहे. हा दिवस मंगळवार असल्याने याला भौम प्रदोष व्रत म्हटले जाईल. त्रयोदशी तिथी भगवान शिवाला समर्पित आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथी आणि शुक्ल पक्षातील त्रयोदशी तिथीला प्रदोष व्रत पाळले जाते. वैशाख महिन्यातील पहिला प्रदोष व्रत चार जून रोजी होणार आहे. हा दिवस मंगळवार असल्याने याला भौम प्रदोष म्हटले जाते. धार्मिक मान्यतेनुसार त्रयोदशी संध्याकाळी भगवान शिवाची पूजा केल्याने निरोगी आयुष्य आशीर आयुष्याचा आशीर्वाद मिळतो आणि शिवाचा आशीर्वादही टिकून राहतो. या दिवशी खऱ्या मनाने शिवाची आराधना केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच या व्रताच्या प्रभावाने अविवाहित इच्छित वरांची प्राप्ती होते. सर्व प्रकारचे त्रास दूर होतात. प्रदोष व्रतामध्ये भगवान शिवाची पूजा केल्यास पूजा कशी करावी हे जाणून घेऊया. प्रदोष उपवास दोन हजार चोवीस तारीख पंचांगानुसार वैशाख महिन्याच्या कृष्ण त्रयोदशी तिथी चार जून रोजी दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी पाच जून रोजी दहा वाजून एक मिनिटांनी समाप्त होईल. अशी परिस्थिती चार जून रोजी प्रदोष व्रत साजरे केले जाणार आहे. प्रदोष व्रत पूजा पद्धत. प्रदोष व्रताच्या दिवशी उठून स्नान करावे व स्वच्छ वस्त्र परिधान करून सूर्यदेवाला जल अर्पण करून भगवान शिव आणि माता पार्वतीची मनोभावे पूजा करावी. शि शिवलिंगाला मध, तूप आणि गंगेच्या पानाने अभिषेक करावा. तसेच शिव नाही मला उपवास करणे देखील फायदेशीर आहे. शेवटी फळे, मिठाई आणि इतर गोष्टी अर्पण करा. पूजेच्या शेवटी तुमच्या भक्तीनुसार गरिबांना अन्न, पैसा आणि वस्त्रदान करा. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर म्हणजे लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.